नाशकात भरणार बळीराजा राष्ट्रीय साहित्य संमेलन, विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा होणार सत्कार. चक्रवर्ती बळीराजा टीव्ही सिरियलची घोषणा. द्राक्षभूमी आणि देवभूमी म्हणून ओळख असलेल्या नाशिक नगरीत 25 आणि 26 मे या 2 दिवसीय कालावधीत चक्रवर्ती बळीराजा राष्ट्रीय साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. देशभरात विविध पैलूंवर कार्य करणाऱ्या अभ्यासक, संशोधक, कलावंत, कीर्तनकार यासह प्रवचनकार यांची या संमेलनासाठी उपस्थिती राहणार आहे. या संमेलनात प्रामुख्यानं बळीराजा कोण आहे, त्याची संस्कृती कोणती असे विविध परिसंवाद तसेच नाटक, कविसंमेलन, लोकगीतं हे संमेलन बहरणार आहे. याबाबत आज श्री क्षेत्र बळीराजा महाराज मंदिर देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी सुनील सूर्यवंशी, बळी महाराज देवस्थान ट्रस्ट उपाध्यक्ष. सर्वांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणे इच्छितो की मे मध्ये 25 आणि 26 तारखेला महाराष्ट्रातले नामवंत साहित्यिक, लेखक यांचं आपण साहित्य संमेलन या बळीराजा नगरीत आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे या नाशिक शहरामध्ये या असं आगळंवेगळं साहित्य संमेलन पहिल्यांदाच होत आहे आणि या संमेलनाच्या निमित्ताने अनेक कलाकार असतील, लेखक असतील, या नाशिक नगरीमध्ये येणार आहेत. आणि त्याच वेळेस आम्ही या बळीराजाचं जे TV serial आपण येणार आहे, त्याच्याही माध्यमातून आपण या संपूर्ण TV सिरियलच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला बळीराजाचं कार्य आम्ही तळागाळापर्यंत कसं जाईल, आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आणि या साहित्य संमेलनामध्ये आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की बळीराजा हा जो राजा होता, हा संपूर्ण जनतेचा राजा होता. त्यामुळे चक्रवर्ती बळीराजा या नावाने या वर्षीपासून आम्ही 5 पुरस्कार या ठिकाणी बळी महाराज देवस्थानकडून देणार आहोत. आणि हे पुरस्कार आमची कमिटी बसेल आणि ते सर्व डिसाईड केलं जाईल. धन्यवाद.
यावेळी चक्रवर्ती बळीराजा या टीव्ही सिरियलची घोषणा देखील सूर्यवंशी यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेत श्री क्षेत्र बळीराजा महाराज मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वाळू शिंदे, चक्रवर्ती बळीराजा सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष बाळासाहेब रास्ते, प्रसिद्ध दिग्दर्शक संजय पाटील उपस्थित होते. Nine news Maharashtra bureau, Nashik.